श्रीरामपूर शहरात वंचित बहुजन आघाडीने मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर याच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप सोलापूरकर यांच्यावर करण्यात आला आहे. श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गटप्रमुख प्रवीण साळवे, संपर्क प्रमुख किशोर ठोकळ, गणप्रमुख नवनाथ गुडेकर, महिला तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, महासचिव दर्शनाताई काळे आणि उपाध्यक्ष जयश्रीताई पवार यांनी पोलीस उपनिरीक्षक गणेश जाधव यांना निवेदन दिले. या निवेदनात सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बेताल व्यक्त करणारे राहुल सोलापूरकर यांच्यावर महाराष्ट्र शासनाने गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन घेऊन आलो आहोत. आमची एकच मागणी आहे की अशा भाडव्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी.
कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सोलापूरकर यांच्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बेतले वक्तव्य करणारा राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराजांवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बेतले वक्तव्य करणारा राहुल सोलापूरवर गुन्हा दाखल. राहुल सोलापूरचं करायचं काय? राहुल सोलापूरचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा वंचित.
त्यांनी इशारा दिला आहे की जर कठोर कारवाई झाली नाही तर जिल्हाभर उग्र आंदोलन छेडलं जाईल. सध्या या प्रकरणावर पोलिसांकडून काय भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राहुल सोलापूरकर यांच्या विधानावर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटत असून हा मुद्दा अधिक तापण्याची शक्यता आहे. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.